तर नमस्कार मित्रांनो, जॉब अपडेट्स फॉर ऑल या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एका नवीन अपडेटसह आलेलो आहोत. तर आज लोकमत या पेपरमध्ये एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, ही जाहिरात आहे. ही गट ड म्हणजेच वर्ग चारच्या पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जी छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांच्यामध्ये ही पदे भरण्यात येणार आहेत. तर यामध्ये पदांचा तपशील दिलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सत्तावन्न पदे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यामध्ये तीनशे पदे, अशी एकूण तीनशे सत्तावन्न पदांची ही जाहिरात आहे वर्ग चारच्या पदांकरिता. आणि ही शंभर टक्के परमनंट नोकरी आहे, कारण की इथे बघा बेसिक वगैरे दिलेलं आहे. तर एस वनमध्ये पंधरा हजार हे मूळ तुमचं बेसिक राहणार आहे. तर यामध्ये पदांचा तपशील आहे, ते आपण समोर बघूया. वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरकरिता जाहिरात. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई याच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड म्हणजेच वर्ग चार समक्ष समकक्ष पदे व इतर संवर्गातील व इतर संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. गट ड म्हणजेच वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात. पदाचे नाव गट ड समकक्ष पदे व इतर संवर्ग. नामनिर्देशाने भरावयाची पदांची संख्या इथे जसं मगाशी सांगितलं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सत्तावन्न आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तीनशे पदे अशी तीनशे सत्तावन्न पदे. तपशील बघूया आपण. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये बघा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे हे असे एकूण तीस पदे आहेत. आया दोन पदे, माळीची सात पदे, प्रयोगशाळा परिचर. तर यामध्ये बघा ही पदे आहेत एकूण अठरा पदे. तर त्यामध्ये दुसरे आहे बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे अशी दोनशे पंच्याऐंशी पदे आहेत. दाया एक पद, बॉयलर चालक एक पद, पानक्या एक पद, ड्रेसर दोन पद, माळी दोन पद, सॉरी माळी चार पद आणि नाभिक एकूण सहा पद अशी टोटल ही तीनशे पद आहेत. आणि टीप दिलेली आहे बघा इथे, सदर जाहिरात W W W G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर जाहिरातीमध्ये पदांमध्ये बदल, आरक्षण बदल किंवा पदे कमी जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. यामध्ये बघा ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे तुम्हाला पाच सहा दोन हजार पंचवीस, म्हणजे अजून तुमच्याकडे वेळ आहे. पाच वाज सायंकाळी पाच वाजल्यापासून म्हणजे पाच सहाला पाच जूनलाही सुरू होणार आहे भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम कालावधी चोवीस तारखेपर्यंत आहे. तुम्हाला पाच जून ते चोवीस जून या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे आणि चोवीस तारखेला सायं रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास तुम्हाला पेमेंट करण्याचा वेळ मिळणार आहे. तर परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला याच वेबसाईटवरच मिळणार आहे. परीक्षा शुल्क खुला प्रवर्गासाठी हजार रुपये आणि राखीव प्रवर्ग नऊशे रुपये, माजी सैनिक यांना निशुल्क आहे. तर हे अशी लोकमत पेपरमध्ये आलेली जाहिरात आहे. या संबंधित जाहिरात लवकरच आपल्याला मिळेल, तर ती तर ती लवकरच आपण ग्रुपवर शेअर करू आणि याबद्दलची अजून सविस्तर माहिती आपण बघू. पण तात्पुरती ही प्रोव्हिजनल माहिती तुमच्यासाठी मी थोडंसं सांगावं असं वाटत होतं मला, त्यामुळे मी हे सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. पाच जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने, फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. तर ही भरती संपूर्ण शासकीय भरती आहे, म्हणजेच परमनंट नोकरी आहे आणि वर्ग चार पदाचा जवळपास माझ्यामते पंचवीस हजारापर्यंत तुमचा पगार निघू शकतो मंथली आणि नंतर पुन्हा इतर भत्ते वगैरे वाढतात तसे त्याप्रमाणे तुमचा पगारही सुद्धा वाढतो. तर ही एक चांगली संधी आहे आणि यामध्ये एकोणवीस नऊशे हे याकरिता एक पर प्रयोगशाळा परिचर म्हणून एक पद आहे, जे की चार नंबरचं इथे दिलेलं आहे. यामध्ये अठरा पदे आहेत. हेही पद याचा पगार जवळपास पस्तीस हजारापर्यंतच्या आसपास जाऊ शकतो. जसं की आपण फीचं बघितलं, हजार आणि नऊशे रुपये फी आहे. तर I B P S किंवा टी सी एस वगैरे ह्या एक्झाम कलेक्ट करू शकते, याबद्दल काही शंकाच नाही आहे. चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा, ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, ज्या अर्थी त्यांनाही याचा फायदा होईल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल याबद्दल थोडी बघणार आहोत. ही प्रोव्हिजनल जाहिरात आहे जी की पेपरमध्ये आलेली आहे, त्यानुसार आपण बघत आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.